नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अद्वैत आणि सदा या दोघांमध्ये सांकेतिक खुणा सुरू असतात. अद्वैतने सदाला सांगितलेलं असतं की कला केबिनमध्ये आल्याबरोबर बाहेरून केबिन लॉक करून घे. हे सांकेतिक खुणामध्ये ते दोघं बोलत असतात. कला केबिनमध्ये आल्याबरोबर ती यांच्याकडे पाहते आणि तिला जाणवतं की अद्वैत काहीतरी बोलत आहे आणि हे सदा देखील यांच्यामध्ये काहीतरी सुरू आहे. ती बाहेर पाहते. इतक्यात अद्वैत म्हणतो, काय गं, असं काय बघतेस तू बाहेर? तेव्हा कला रागानेच त्याला म्हणते, हे तर मी तुला विचारते, तू कशाला बघतोस आणि सारखं सारखं मला केबिनमध्ये कशाला बोलवतोस? अरे हे बघ, मला काम आहे, मला खूप काम आहे. सारखं सारखं तू मला इथे केबिनमध्ये बोलून माझा वेळ वाया नको घालवत जाऊ. हे बघ चांदेकर, मला घडीवर काम आहे आणि मला माझं काम नीटनेटकं व्यवस्थित करायला आवडतं, तुला माहिती आहे हे सगळं. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, किती बोलतीस अगं, किती बोलतीस, तुला तर माहितीच आहे की जे काही डिझायनिंगचं काम आहे त्याबद्दल जे ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे ती तू इन ब्रीफमध्ये डिस्कस करण्यासाठी मी तुला बोलवलं आहे आणि जर तुला ते ॲडिशनली फायदाच होणार आहे, माझे सजेशन्स तुला मिळणार आहेत, कामानिमित्तच मी तुला केबिनमध्ये बोलवलेलं आहे. त्यानंतर ती म्हणते की अद्वैत म्हणतो, माझ्यासमोर बस, काम कर आणि हे डिझायनिंग करत असताना काहीतरी ऑन the spot आपल्याला नवीन सुचू शकतं, त्यामुळे मी तुला मदत करू शकतो, बाकी काही नाही, असं तो तिला म्हणत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की कला खूप रागात असते. कला म्हणते, हे बघ, मला माझं काम कसं पूर्ण करायचं आहे ते चांगलं माहिती आहे, कारण चांदेकरांच्या इथे मी पहिल्यांदा काम करत नाही आहे. कुठल्या प्रकारे आणि कशा पद्धतीने त्यांना कामाची अपेक्षा आहे हे मला पूर्णपणे माहिती आहे. त्यामुळे तुझ्यासमोर बसून मला काम करण्याची अजिबात गरज नाही आहे आणि गरज पण वाटत नाही. त्यामुळे प्लीज सारखं सारखं तू मला इथे बोलू नकोस आणि मला डिस्टर्ब करू नकोस आणि तुमच्या केबिनमध्ये तर अजिबात बोलू नका साहेब, असं ती म्हणत असते. कला रागानेच म्हणते. शेवटी तिथून निघून जायला निघते, परंतु दरवाजा बाहेरून लॉक असतो आणि ती उघडण्याचा प्रयत्न करते, परंतु दरवाजा बंद असतो. त्यानंतर तिला समजतं की अचानक दरवाजा लॉक झाला आहे. अद्वैत मुद्दामच नाटक करतो की अरे बापरे, दरवाजा लॉक झाला आहे का, हे कसं काय, असं तो देखील तिच्यासमोर मुद्दाम नाटक करत असतो. तो म्हणतो की आता आतमध्येच राहावं लागेल तुला. इतकं नाटक करतो की तो म्हणतो, अगं दरवाजा आता बंद करण्यासाठी सांगितलं आहे. तो मुद्दाम कलासमोर नाटक करत असतो आणि म्हणतो, हे बघ खरे, जोपर्यंत दरवाजा उघडत नाही तोपर्यंत तू इथेच राहून काम कर आणि तुला बाहेर जाताच येणार नाही. कला थोडा विचार करते आणि अद्वैतच्या बोलण्याचा तिला संशय आलेला असतो. इकडे तिकडे पाहते ती तर तिथे कोणीच नसतं. कला आणि अद्वैत हे केबिनमध्ये लॉक झालेले असतात आणि अद्वैतने हे मुद्दामच केलेलं असतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि अद्वैत नाटक करत असतो की अरे बापरे, आता आपण तर लॉक झालो आहे. आणि ती अद्वैतला म्हणते की तू प्रयत्न कर ना, कोणाला तरी फोन करून सांग ना की आपण आतमध्ये अडकलो आहोत.
परंतु अद्वैत फक्त हसत असतो आणि प्रयत्न मात्र काहीच करत नाही. आणि ती म्हणते की कलाला समजतं की हे सर्व अद्वैतचे खेळ आहे. ती म्हणते मला समजत नाही असं समजू नको, हे सगळं लॉक वगैरे तू तर मुद्दाम केलं आहेस ना. त्यानंतर अद्वैत ओरडतो आणि म्हणतो हे बघ काही कसं बोलतेस गं तू, थोडा तरी विचार कर ना, मी कसं करणार, मी तर इथे आहे ना तुझ्यासमोर, तुझ्यासमोरच केबिनमध्ये बसलेलो आहे ना. मला एक गोष्ट सांग, मी बाहेरून कसा येईल आणि दरवाजा लॉक कसा करेल बरं, वेड्यासारखं उगी काही बोलू नको. कला म्हणते अरे ते मला माहिती नाही, कारण हे जे काही उद्योग आहे ना हे फक्त तूच करू शकतोस. अद्वैत म्हणतो खरं तर मी सुद्धा असा आरोप करू शकतो, हे सगळं तुझेच उद्योग असू शकतात. जेव्हा तू आतमध्ये आली तेव्हा दार बंद केलंस आणि लॉक केलं असेल तू, असं मीही म्हणू शकतो, असं अद्वैत तिला तिच्याच भाषेत म्हणालेला असतो. कला म्हणते की काय माझ्यावरती आरोप करतोस? अद्वैत म्हणतो हो. तेव्हा कला म्हणते अरे वेड लागले का, मी कशाला असं करेल, तू माझ्यावर आरोप करतोस. अद्वैत लगेच म्हणतो मी कशाला असं करेल, असं ह्या दोघांचं त्यामध्ये आतमध्ये सुरू असतं. त्यानंतर कला म्हणते मी दरवाजा कशामुळे बंद करू, हे बघ, एकतर मला कामाची खूप गरज आहे आणि बाहेर जाऊन मी काम करणार आहे, त्यामुळे तू केबिन का लॉक केलं, असं त्यांचं सुरू असतं. त्यानंतर अद्वैत तिला बसायला सांगतो. कला मात्र ऐकायला तयार नसते. कला म्हणते की अजिबात मी इथे बसून काम करणार नाही. काय रे अद्वैत चांदेकर, हे बघ ही तुझी केबिन आहे ना, ऑफिससुद्धा तुझंच आहे ना, बाहेरचे सगळे मंडळी तुझीच आहेत ना, तू कोणाला तरी सांग, फोन करून बोलून घे लॉक उघडण्यासाठी. अद्वैत म्हणतो मी तसे करू शकत नाही, हे बघ मी कोणालाही सांगणार नाही. अगं तू एवढा विचार कर, सगळे मला सांगण्यासाठी कसं बरं वाटेल बरं, मी त्यांना सांगेन, त्यांना जर सांगितलं तर कसं वाटेल बरं, जे केबिनमध्ये आपण अडकलो आहे. माझ्या स्टेटसचा विचार कर ना, आहे की नाही माझं काही स्टेटस वगैरे. जर कोणाला केबिनमध्ये यायचं असेल तर तेव्हा त्यांना समजेल की केबिन लॉक आहे, मग ते नंतर उघडतील ना, दरवाजा लॉक आहे समजून ते उघडतील, मी नाही कोणाला सांगणार, असं तो म्हणत असते. कला म्हणते अरे तू वेडा आहेस का? अद्वैत म्हणतो हे बघ खरे स्टेटसचा प्रश्न आहे माझा, एकदा विचार कर. तेव्हा कला म्हणते अरे यात कसलं स्टेटस आहे, तू कुणाला तरी बोलून घे आणि दरवाजा लॉक उघडायला सांग. तेव्हा अद्वैत उडी मारतो आणि म्हणतो एक्झॅक्टली, किल्ली तर सदाकडे आहे ना. कला म्हणते अरे किल्ली त्याच्याकडे आहे, पण तू सदाला बोलव, दार उघडायला सांग. अद्वैत म्हणतो हे बघ सदाकडे किल्ली आहे परंतु टेलिकॉम नाही आहे, आता कसं मी त्याला सांगणार, असं त्या दोघांमध्ये सुरू झालेलं असतं. त्यानंतर कला म्हणते टेलिकॉमवरून सांग ना सदाला, निरोप दे, कोणाला तरी सांग, दार उघडायला सांग. अद्वैत म्हणतो अगं मी असंही सांगतो की हे बघ सदाकडे फक्त किल्ली आहे, टेलिकॉम नाही आहे. तो पूर्णपणे वैतागून गेलेला असतो आणि कलाही वैतागलेली असते. त्यानंतर अद्वैत कलाला म्हणतो खुर्चीमध्ये बस, इथे बसून तू काम कर. त्यानंतर की आपल्याला पाहायला भेटतो. कला म्हणते, हे बघ, मला माहिती आहे तुझ्यासाठी खूप अवघड आहे, प्रयत्न करून तरी बघ ना. त्यानंतर अद्वैत म्हणतो, तुझ्यासाठी हे खूप अवघड आहे, प्रयत्न करून बस, थोडंसं शांत राहा, इकडे तिकडे कशाला पळती आहेस तू, जरा स्थिर मन करून एका ठिकाणी थांब ना, असं तो तिला म्हणत असतो. कोणीतरी येईल आणि दरवाजा उघडेल. तोपर्यंत अद्वैत तिला शांत करण्यासाठी सांगतो, बसण्यासाठी चेअर देतो, परंतु ती खुर्ची देखील पुढे करतो, परंतु ती बसत नाही आणि तिला टेन्शन आलेलं असतं. ती वैतागून मागे पुढे करत असते, खुर्चीत तर ती बसत नाही. अद्वैत लगेच म्हणतो की हे बघ, टेबलाजवळ जातो आणि कलाला खूप रागलेला असतो. कला लगेच खुर्चीवरून उठते आणि अद्वैतला रागानेच म्हणते, हे बघ, मी तुला एकदा सांगितलं ना, मी इथे बसणार नाही आहे, त्यामुळे तू तुझं बघ. एक नंबरची, अद्वैत म्हणतो, एक नंबरची होपलेस मुलगी आहे, किती निगरगट्ट आहे, मी हिला इतकं प्रेमाने सांगतोय तरीसुद्धा समजत नाही आहे, नाटकं बंद करत आहे, असं तो मनातच म्हणत असतो. कला म्हणते, अरे आपण आतमध्ये अडकलोय, टेलिकॉमवरून कोणाला तरी सांग. अद्वैत रागाने एकसारखं तिच्याकडे पाहत असतो आणि खुर्चीमध्ये खुर्ची टाकून बसलेला असतो. कला बिचारी सर्वांना हाका मारत असते की सदा, राहुल वगैरे बाकीचे मंडळी जे असतात ते तिथून ये जा करत असतात, परंतु कलाला कोणीही आवाज देत नाही, कारण हे सर्व अद्वैतने मॅनेज केलेलं असतं. गौरव देखील तिथेच असतो, जान्हवी ते त्यांचं काम करत असतात. आणि अद्वैत म्हणतो की हे नॉईसलेस आहे जी केबिन आहे ती, इथून बाहेर तू दिलेला आवाज कोणालाच कळणार नाही आहे. आणि कितीही ओरड ती आवाज देत असते. इतक्यात गौरव तिच्याकडे पाहतो. अद्वैत त्याला खुणाने हाताने खुणा करून सांगतो की तू इथून निघून जा. त्या पद्धतीने गौरव देखील तिथून निघून गेलेला असतो आणि कलाची मात्र खूप मोठी कोंडी झालेली असते. आणि अद्वैत या सिच्युएशनचा खूप जास्त फायदा घेत असतो, तो आनंदी होत असतो. आणि कला रागारागाने त्याच्याकडे येऊन म्हणत असते, अरे कसा आहे रे तू, इथून बाहेर जाण्याचं सोल्युशन दे ना. त्यानंतर अद्वैत म्हणतो, जेव्हा जे गरज असेल ते येतील आणि सुटतील, तू इथेच बसून काम करायचं आहे, असं तो तिला म्हणत असतो. आणि येणारे जे काही एम्प्लॉई असतात त्यांना देखील अद्वैतने सांगितलेलं असतं की कुणीही कॅबिनमध्ये यायचं नाही, असं दोघांमध्ये आता आपल्याला पाहायला भेटणार आहे.